आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला. आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात गाडी हाकितो धनी ग माझा रस्त्याने भरधाव ग त्या विठूच्या नावानं. कधी ग येईन पाहिन बाई विठुरायाचं गाव ग मी पूजिन सद्भावानं. पंढरीच्या वाटे, पंढरीच्या वाटे देव ठास तुझा भरला. पंढरीच्या वाटे देव ठास तुझा भरला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात चंद्रभागेच्या वाळवंटी त्या जमतील लाखो वारकरी त्या विठूच्या नगरीत. अफाट गर्दी महाद्वाराला टाळ करी अनमाळ करी त्या विठूच्या नगरीत. भक्तांच्यासाठी, भक्तांच्यासाठी विठुराया अवतरला. भक्तांच्यासाठी विठुराया अवतरला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात हात शिरावर विठुरायाचा सोन्याचा संसार ग ही विठूची पुण्याई. सुख गावलं मला पावलं पंढरपूरचं गार ग ही विठूची पुण्याई. तुझ्याच भक्तीनं, या तुझ्याच भक्तीनं भोळा भाविक हा धरला. तुझ्याच भक्तीनं भोळा भाविक हा धरला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. आषाढ महिन्यात, आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला.
आषाढ महिन्यात बाई जीव हा आतुरला, जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला.